नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत माहिती खात्याचे सेवानिवृत्त संचालक गणेश रामदासी. गेले अठ्ठावीस वर्ष ते दिल्लीमध्ये आहेत. प्रारंभी पत्रकारिता, पुन्हा शासकीय सेवेत हे करत असताना अनेक स्वयंसेवी संस्थांमध्ये, सांस्कृतिक संस्थांमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आता एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी असे तीन दिवस दिल्लीमध्ये जे साहित्य संमेलन होत आहे, या साहित्य संमेलनाचे स्वागत समितीचे ते सदस्य आहेत. आपण थेट त्यांच्याशी भेटून आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या साहित्य संमेलनाची तयारी कशी सुरू आहे. गणेशजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी हे असं तीन दिवस दिल्लीतलं साहित्य संमेलन हे कदाचित पन्नास वर्षानंतर होत असावं, तर याची तयारी कशी चालू आहे जरा सांगा ना.
तसं दिल्लीला कुठलंही संमेलन असो किंवा साहित्याशी संबंधित कार्यक्रम असो, ही बाब तशी नवी नाही. आणि या संयोजक या साहित्य संमेलनाचे जे संयोजक आहेत सरहद पुणे यांनाही साहित्य संमेलनाचं आयोजन ही बाब नवीन नाही. त्यांनी आधी घुमान येथे साहित्य संमेलन आयोजित करून यशस्वी केलेलं आहे आणि त्याची त्यांना जाणीव आहे की नेमकं कुठे आपण लक्ष घातलं पाहिजे आणि कशा प्रकारे त्याची व्यवस्था केली पाहिजे. मुळात दिल्लीमध्ये हे दुसऱ्यांदा असं घडतंय. याआधी लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली आणि बहुधा त्यावेळेस स्वागताध्यक्ष काकासाहेब गाडगीळ होते. काकासाहेब गाडगीळांचं योगदान दिल्लीतल्या सांस्कृतिक वर्तुळा एकूण वाटचालीमध्ये फार आणि फार मोठं आहे. काकासाहेबांच्या नंतर ती परंपरा खूप मोठ्या म्हणजे चांगल्या पद्धतीने वसंतराव साठेंनी चालवली आणि त्यानंतर विविध नेतृत्व या बाबतीमध्ये अनेक त्यांचं सहभागी झालं. आणि आत्ता जे स्वागताध्यक्ष आहेत माननीय शरदचंद्रजी पवार यांचंही दिल्लीतलं वास्तव्य आणि त्यांचं सांस्कृतिक क्षेत्रामधलं त्यांचं संपर्क आणि आयोजनाची त्यांची स्वतःची खुबी याचा सगळा उपयोग या साहित्य संमेलनाच्या आयोजनामध्ये होत आहे, होणार आहे.
या साहित्य संमेलनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाचारण करण्यात आलंय. म्हणजे शरद पवार हे स्वागताध्यक्ष आणि मोदी त्यांच्या उद्घाटनाला येत आहेत. तर राजकीय काय चर्चा आहे त्याच्यामुळं?
तसं पाहिलं दिल्ली म्हटलं की सर्वात महाराष्ट्रात आपल्याकडे प्रत्येक चावडीवरती पहिलं कुतूहल असतं राजकारणाचंच, आणि दिल्ली म्हटल्यानंतर या राजकारणापासून त्याला दूर ठेवता येत नाही हे जरी खरं असलं, मला थोडंसं मागे जायला आवडेल याच्या या संदर्भात, या गोष्टीकडे कसं पाहिलं पाहिजे. तर मी जेव्हा पत्रकारितेसाठी दिल्लीमध्ये सामना म्हणून सामनाचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीत जेव्हा अवतरलो तेव्हा बाळासाहेब ठाकरे आणि त्यावेळेस आमचे संचालक संपादक संजय राऊत यांच्याशी बोलत असताना एक लाईन अतिशय क्लिअर बोलण्यामध्ये होती बाळासाहेबांच्या आणि संपादकांच्या, की वृत्तपत्राची जी भूमिका आहे आणि दिशा दिशा आहे ती संपादकीयामध्ये येत राहील, पण दिल्लीमध्ये महाराष्ट्र कव्हर करायचा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या संदर्भातल्या घडामोडी पाहत असताना त्याचं राजकीय कल तो वृत्तपत्राचा दाखला राखलाच पाहिजे असं नाही. आणि त्यावेळेस मी जेव्हा नाईन एकोणीसशे शहाण्णवला दिल्लीमध्ये आलो पत्रकारितेसाठी तेव्हा दोन प्रमुख नेते महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करत होते, एकीकडे शरद पवार साहेब आणि एकीकडे प्रमोद महाजन. तर या दोघांच्याही एकूण कामपाच्या कामाच्या पद्धतीमध्ये ज्या ज्या म्हणून बातम्या मला करायला मिळाल्या त्यामध्ये दृष्टिकोन हा महाराष्ट्र एकूणात असाच राहिला. आणि त्या दृष्टीनं या साहित्य संमेलनाकडे पण मी पाहतो की यामध्ये स्वागताध्यक्ष पवार साहेब आहेत आणि त्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत, यामध्ये राजकीय कुठला हे असं काढायचं कारण नाही असं मला वाटतं, कारण ती दृष्टिकोन तेव्हापासून अठ्ठावीस वर्ष मी जपत आलेलो आहे. यात यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा गुजरातमधनं पंतप्रधान मोदी जेव्हा राजकारण म्हणजे राजकीय क्षेत्रात संघातकडून राजकीय क्षेत्रात उतरले, प्रचारक म्हणून ते दिल्लीमध्ये आले, तेव्हा मला माझी त्यांची पहिली भेट मला आठवते. मी सामनाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा ते पहिल्यांदा त्यांनी स्वतःहून मराठीमध्ये भाषण बोलायला सुरुवात केली आणि ते म्हणाले की सामना मोठा वृत्तपत्र आहे, बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे जात आहे, तर संपर्कात राहा माझ्या आणि आपण अधूनमधून भेटत राहू, बोलत राहू आणि भेटू तेव्हा मराठीतच बोलू. दिल्लीमधून महाराष्ट्राकडे पाहत असताना दोन प्रकारची भावना असते, राजकीय क्षेत्रातल्या लोकांची सुद्धा आणि अराजकीय क्षेत्रातली असून क्षेत्रातल्या लोकांची सुद्धा. एक तर नक्कीच शिवाजी महाराजांचं त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर असतो, त्याच्या पाठोपाठ बाळासाहेब ठाकरेंबद्दल प्रचंड आकर्षण होतं आणि या सगळ्यांना मराठी भाषेच्या संदर्भामध्ये तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्राने देशासाठी जे जी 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 भूमिका जर राजकीय क्षेत्रात असेल, साहित्य क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, संरक्षण क्षेत्रात असेल, सैन्य क्षेत्रात असेल, शिवाजी महाराजांचं योगदान असेल, या सगळ्यामध्ये एक प्रकारची आदराची भावना आहे. आणि त्यामुळे आत्ता हे संमेलन जे होत आहे त्या संमेलनाचं निमंत्रण देत असताना त्याचं स्वीकार पंतप्रधानांनी यासाठी घेत केला असावा की त्यांच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल आणि शिवाजी महाराजांबद्दल आणि मराठीबद्दल तिन्ही विषयाबद्दल नक्कीच जास्त आस्था आहे. आणि एक प्रकारचं हे चांगलं चांगली भूमिका आहे स्वागताध्यक्ष शरद पवार साहेबांची की त्यांनी पंतप्रधानांना निमंत्रित केलं आणि पंतप्रधानांनी ते स्वीकारलं. यामध्ये राजकीय कुठला श्लेष निघेल निघेल असं मला वाटत नाही.
दुसरं काय, साहित्य संमेलन म्हटलं ना की वाद सुरू होतात, चर्चा सुरू होतात. तारा भवाळकर या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आहेत आणि ह्या हे दोन टोकं शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांचा स्वीकार कसा करतात, ते काय बोलतात याचं एक आकर्षण आहे लोकांना. आणखीन काही त्यांची टिप्पणी आली नाही. आपल्याला काय वाटतं या विषयात?
हा हा वाद फार आधीपासून चालत आला आहे की साहित्य संमेलन हे राजकीय व्यक्तींपासून दूर असावं असा वाद अनेक अनेक वर्षांपासून हा चालत आलेला आहे. पण प्रश्न असा आहे की इतकी संमेलन होतात, आता तुम्हाला परवाच आपल्याला त्याचा अधिकृत हे मिळालं की मराठी भाषेला
अभिजात दर
हे मिळाली, अभिजात दर्जा जो मिळाला, तर त्याच्या अनुषंगानं आता तुम्हाला जर गेल्या दोन तीन महिन्यातले जे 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 विविध उपक्रम दिसत आहेत, मग हे दोन्ही एकत्र म्हणजे आपले अस्तित्व मराठीचं कसं सगळीकडे दिसतंय त्याचं एक द्योतक आहे. हे आहे. आत्ता आज आज साताऱ्यामध्ये एक संमेलन सुरू आहे, आजच काल काल किंवा आजपासून सुरू आहे ते. त्यानंतर एकतीस तारखेला पुण्यामध्ये हा मराठी संमेलन सुरू होणार.
पुण्यामध्ये विश्व मराठी साहित्य संमेलन आहे.
हा साहित्य संमेलन आहे. दो एक मागच्या महिन्यामध्ये पुस्तकाचा मोठा मेळा पाच दिवसांचा तिथे वाचक मेळा असा मोठा साहित्य साहित्यिक म्हणजे स्वतः लेखकासह तिथं भेटण्याची सगळ्यांना संधी मिळाली, तर अपूर्व प्रतिसाद मिळाला. उद्यापासून म्हणजे बारा तेरा चौदा तीन व तीन दिवस रायपूरला बृहन महाराष्ट्र मंडळाचं अधिवेशन सुरू आहे. त्यानिमित्तानं मराठी माणसांचा एकत्र येणं आणि मराठी भाषेवर विचार करणं असं तिथे चालू आहे. पुढच्या महिन्यामध्ये बडोद्याला त्यांचं बडोद्याचं कायम तिथे परंपरा आहे, तिथला रायश्रय मोठा आहे आणि त्यामुळे तिथे मोठं साहित्य संमेलन तिथे तिथे पण होत आहे. त्याच्या अध्यक्ष आता उदय निरुळकर म्हणून घोषित झालेले आहेत. तर अशी गेल्या ह्या महिना दोन महिन्यामध्ये खूप मोठं मराठी विश्वामध्ये काम चालू आहे. आता एक ते नऊ फेब्रुवारीला विश्व पुस्तक मेळा पण एन बी टी तर्फे दिल्लीच्या प्रगती मैदानामध्ये होणार आहे. तर असं संपूर्ण जे घुसळण होते मराठी भाषा म्हणून, तर त्यामध्ये जेव्हा आपण या तुमचा प्रश्न आहे की अध्यक्षा तारा भवाळकर आहेत आणि मग त्या या विषयाकडे कसे बोलतात, तर अशी परंपरा आहे. संपादक ज्या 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 साहित्यिकांनी त्या पदाचं पद भूषवलंय तर त्यांनी काही टोकदार भूमिका नक्कीच घेतल्या आणि तारा मॅडमचं जे लेखन आहे त्यात लेखन सुद्धा तसंच टोकदार आहे. पण प्रत्येक वेळेस त्याकडे राजकीय रंग आलाच पाहिजे असं आपण त्यात काहीतरी शोधावं असं केल्यापेक्षा प्रत्येक विचाराला वाव असावा, विचारांची वै घुसळण व्हावी, प्रत्येक विचाराचं काहीतरी अधिष्ठान असतं, त्याचा एक काहीतरी आधार असतो. निराधार बोलणं याला वावदू बोलण्याला काही अर्थ नसतो, परंतु आधारासह कोणी जर एखादा विचार मांडत असेल, मग तो उजवा, डावा, मध्यम, अन्य कुठल्याही प्रकारचा, तर तो स्वीकारायला वाटला पाहिजे, स्वीकारला गेला पाहिजे, त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. पण आम्ही आम्ही म्हणतो तेच खरं अशी भूमिका बरोबर नाही आणि दुसरा विचार दाबायचा असंही बरोबर नाही. सर्व विचारांना इथे समान संधी मिळाली पाहिजे, त्याच्यावर विचार झाला पाहिजे आणि हे त्यासाठी चांगलं व्यासपीठ आहे.
दुसरं, या साहित्य संमेलनामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव द्यावं अशी काही जणांनी मागणी केली आहे, काही जणांनी नरेंद्र दाभोळकरांचं नाव द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. ते मागण्या प्रस्ताव आणखीन मंजूर व्हायचे आहेत, पण हे दोन एकदम असे जे टोकाच्या मागण्या त्याला कसं हँडल केलं जाईल असं आपल्याला वाटतं?
असं असं आहे की पुन्हा एकदा असा प्रकारचा कुठला कुठला असा वाद महाराष्ट्रात झाला असता तर तो एखाद्या वेळेस आपण त्या वादाकडे वेगळ्या पद्धतीनं त्या हँडल करावं लागलं असतं आणि बघितलं पण गेलं पाहिजे. पण मराठी आणि महाराष्ट्र म्हणून जेव्हा दिल्लीत तुमचं अस्तित्व दाखवायचं असतं, उपस्थिती दाखवायची असते, तेव्हा असे छोटे छोटे जे वेगवेगळ्या प्रकारची पुटं आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अँगल आहेत ते थोडेसे त्याकडे आपण दुर्लक्ष करून एकूणच महाराष्ट्र तिथे कसा जोरकसपणे मांडला गेला पाहिजे, मराठी भाषा चिंतन कसं झालं पाहिजे आणि मराठी भाषेच्या वृद्धीसाठी आणि आणखीन त्याच्या संगोपनासाठी काय केलं पाहिजे याकडं सगळ्यांचं लक्ष गेलं पाहिजे असं माझं मत आहे. आता राहिला प्रश्न महाराष्ट्रासाठी जे सर्वोच्च नाव आहे ते शिवाजी महाराजांचं त्या नगरीला दिलेलं आहे, तालकटोरा स्टेडियम जिथे कार्यक्रम हा आयोजित केला जातोय. आणि याचं यासाठी जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे आहे तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांची राजकीय दृष्टिकोन, त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन हा स्वतंत्र हा स्वतंत्र वेगळा विषय आहे. ते साहित्यिक सुद्धा आहेत, त्यांचं साहित्य हे ते अभ्यासाला अनेक ठिकाणी आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा दिल्ली विद्यापीठामध्ये दिल्ली विद्यापीठामध्ये मराठी विभाग दुर्दैवानं आज काल सकाळीच त्या मराठी विभागाचे प्रमुख निशिकांत मिरजकर सर त्यांचं देहावसान झालं.
दाभोळकर.
त्यांनी दिल्ली मरा दिल्ली विद्यापीठामध्ये मराठीचा फार मोठा त्यांना त्यांचे योगदान आहे. त्याशिवाय दोन हजार पाच साली मला आठवत आहे, विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याचं अगदी मुक्तपणे आपण त्याचं ऍक्सेप्टन्स दिलं पाहिजे. तेव्हा महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार सुरेश भटेवरा दिल्लीमध्ये होते आणि जेव्हा अभिजात दर्जा तमिळ विषयाला जेव्हा त्यांना तमिळ भाषेला जेव्हा दिला गेला तेव्हा ते थोडं अस्वस्थ झाले. त्यांचं माझं नेहमी संभाषण व्हायचं आणि ते खूपच त्यांनी पवार देशमुख साहेबांच्या मागे लागून की हा विषय आपण इतका सहज सोडला नाही पाहिजे, त्याच तमिळ भाषेच्या बरोबरीनं मराठी आहे आणि त्यासाठी राज्य शासनाने काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्यावेळेस ती जी प्र जी प्रोसिजर तमिळ भाषेसाठी झाली तीच प्रोसिजर आपल्याकडे व्हावी यासाठी त्यांनी खूप धडपड केली आणि विलासरावांनी लगेचच ती मान्यता दिली आणि त्यासाठी लातूरचं योगदान, विलासरावांचं योगदान मोठं आहे. लगेचच एक कोटी मंजूर केले. आणि माझं भाग्य असं आहे की भटेवरा, मी आणि राष्ट्र महाराष्ट्र सदनचे एक अधिकारी होते नंदिनी आवडे, आम्ही तिघे जे एन यू ला गेलो. तिथे ते अध्यासन व्हावं मराठी भाषेसाठीच असा प्रस्ताव शासनाकडनं गेला आणि एक कोटीचा तो निधी राज्य शासनाचा तिथे आम्ही चेक दिला. त्यानंतर आजपर्यंत ते अध्यासन सुरू होऊ शकलं नाही, त्याची विविध कारणं आहेत. त्यासाठी पाठपुरावा खूप मोठा करणं गरजेचं आहे. दरम्यानच्या काळात शिवाजी महाराजांच्या एकूण युद्धनीतीवरती एक हे करावं असा प्रयत्न राज्य शासनाने केला, प्रस्तावित केला आहे, त्यालाही काहीतरी मंजुरी मिळते असं ऐकून आहे. असे हालचाली तर सगळ्या स्तरावरती होत आहेत, परंतु इथे सावरकर हे साहित्यिक म्हणून घेतले पाहिजेत, दाभोळकर हेही साहित्यिक म्हणून त्या त्यांच्या योगदानाकडे बघितलं पाहिजे आणि ते साहित्यिक म्हणून जर त्यांचं काही तिथे अस्तित्व साहित्य आपल्या ज्या परिषदेनं जर ठेवायचं ठरवलं, मागणीला मान्यता दिली, तर ते चुकीचं आहे असं म्हणायला काही कारण नाही. सर्व विचारधारा तिथे विचार येऊ शकतात आणि दिल्ली हे सर्व देशातल्या प्रत्येक राज्याची विचारधारा तिथे पोहोचण्याचं ठिकाण आहे. तर ह्या त्यामुळे त्यामध्ये आपल्या दाभोळकरांचा विचार असेल किंवा सावरकरांचा विचार आहे, दोन्ही तितकेच स्वीकारार्ह आणि स्वागतार्ह असले पाहिजेत असं माझं मत आहे.
गणेशजी, बघा की अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर दिल्लीत अधिवेशन होत आहे.
हे एका अर्थाने मराठीचा गौरव आहे, साहित्य संमेलनाचा देखील गौरव आहे. आतापर्यंत जी साहित्य संमेलनं झाली तिनं कुठल्या ना कुठल्या वादावरती त्याची चर्चा रंगत गेली. असा कुठलाही वाद तुम्ही जे म्हणताय, आतापर्यंत जी मांडणी आपण केली ती खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे आपण राजकीय दृष्टिकोनातून न पाहता त्याला आपण साहित्यिक दृष्टिकोनातून पाहायला हवं. अशी आपल्याला अपेक्षा करता येईल का की दिल्लीतलं हे जे संमेलन आहे ह्याच्यात कुठलेच वाद निर्माण होणार नाहीत? काय वाटतं आपल्याला?
हे संमेलन दिल्लीकरांचं घडलं की नक्कीच कसलेही वाद निर्माण होणार नाही. हे संमेलन महाराष्ट्रातून जमणाऱ्या लोकांचं घडलं तर मात्र तसे अभिनिवेश निर्माण होणार नाहीतच असं म्हणता येणार नाही. अडचण अशी झाली आहे की जी एक एक प्रकारची वीण, सामाजिक वीण महाराष्ट्रात एकेकाळी होती, आम्ही अनुभवली. अठ्ठावीस वर्ष मी महाराष्ट्रापासून बाहेर आहे, त्यामुळे मला ती प्रकर्षाने जाणवते. पण महाराष्ट्राच्या बाहेर कोणी कुठल्याही विचाराचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही जातीचा असो, तो मराठी म्हणून एकत्र असतो आणि तो जोरकसपणे इथे आपलं अस्तित्व दाखवायचा प्रयत्न करत असतो. परंतु दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळामध्ये ही वीण नक्कीच विस्कटलेली आहे आणि समाज माध्यम ही मध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जरी असलं तरी आपण नेमके एखाद्या विषयावरती व्यक्त होण्यासाठी आपलं योगदान त्या क्षेत्रातलं काय आहे, आपला त्या क्षेत्रातला अधिकार काय आहे, आपण त्याच्यामध्ये आपण काही कुठे बसतो का, हे न पाहण्याची वृत्ती वाढल्यामुळं म्हणा, पण ते ट्रोलिंग अकॅडमी मोठी आहे साहित्य साहित्य विषयामध्ये असो किंवा कुठल्या असो समाज माध्यमामध्ये. परंतु मला असं आवाहन करायचं आहे की हा शुद्ध साहित्य मेळा आहे, साहित्य संमेलन आहे आणि त्यावर साहित्याचाच विचार झाला पाहिजे. मराठी भाषा कशी टिकली, वृद्धिंगत झाली पाहिजे यावर विचार झाला पाहिजे. मला हा इथे थोडंसं वस्तुस्थिती मांडून दिली पाहिजे दिली पाहिजे. होतं काय की दिल्ली बहुत दूर है ही एक मानसिकता आहे, दिल्ली महाराष्ट्राकडे असूयेने पाहते असा एक भ्रम आपण उगीच जोपासलेला आहे. तर हे असं काही नाही आहे. जिथे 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 तुमचं कर्तृत्व सिद्ध करायला संधी मिळते तिथे तिथे वाव मिळतो आणि तिथे त्याचा आदरही होतो. आता इथे मी मागच्या वर्षी मला आठवत आहे, विशेषतः एनबीटीचे आता प्रमुख डॉक्टर मराठे आहेत, तर एनबीटी हे एक असं संस्थान आहे केंद्र शासनाचं की जिथे साहित्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं जातं. साहित्य अकॅडमी आहे, साहित्य अकॅडमीचे अनेक वर्ष जे सेक्रेटरी होते ते डॉक्टर राव म्हणून होते, पण ते त्या शुद्ध मराठी, व्यवस्थित मराठी बोलायचे. तर असे खूप लोक आहेत की ज्यांच्यामध्ये साहित्यामुळे मराठीकडे खूप आणि महाराष्ट्राकडे आदराने पाहण्याची सवय आहे. आपण इथल्या विविध ज्या ज्या जे परिसंवाद होतील, जे कार्यक्रम होतील, त्यात राजकीय हेतू बाजूला ठेवून सांस्कृतिक हेतू आणि मराठी साहित्य हेतू असा जर ठेवला तर वाद व्हायचं कारण नाही. एक वस्तुस्थिती फक्त मला मांडायची त्याच्यामध्ये अशी आहे की दरवर्षी विश्व पुस्तक मेळा दर दोन वर्षांनी भरतो, दिल्ली पुस्तक मेळा दरवर्षी भरतो. दोन हजार पाच किंवा सहाच्या दरम्यान बृहन महाराष्ट्र मंडळाचं अधिवेशन दिल्लीमध्ये झालं, त्यावेळेस निमित्तानं असेल. मोठ्या प्रमाणामध्ये मराठी भाषेकडे आणि मराठी कल्चरकडे दिल्लीकर फार वेगळ्या नजरेने पाहतात. गणपतीचा उत्सव जो जातो, म्हणजे मिरवणूक निघते, त्यासाठी चांदणी चौकामध्ये ती मिरवणूक पाहण्यासाठी म्हणून असे दोन्ही रस्त्याच्या बाजूने पूर्ण यमुनेपर्यंत लोक पाहायला यायचे. त्यावेळेस मिरवणुका पण तशा मोठ्या प्रमाणात निघायच्या. गणपती उत्सव इथे आजही मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि तो कल्चरली महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व दिल्लीमध्ये नक्कीच करतो. नाट्य परंपरा पण मोठी आहे, त्याच्यातही भरपूर काम आहे. तुम्हाला इथे एक मराठी शाळा आहे, नूतन मराठी विद्यालय म्हणून, तर तिथे सलग पंचवीस वर्षे संगीत नाटक स्पर्धा ह्या बृहन महाराष्ट्रासाठी, आणि त्या बृहन महाराष्ट्रामध्ये हा हे कल्चर खूप चांगल्या पद्धतीने जोपासलं गेलं आहे.
वा
गोवा गोवा हैदराबाद, इंदोर, ग्वाल्हेर ही तर मोठी मराठी ठिकाणे आहेत, पण कानपूर असेल, बिलासपूर असेल, रायपूर असेल, देवास असेल, जयपूर असेल, झाशी असेल, अशा विविध क्षेत्रातनं गण नाट्य रसिक आपलं स्वतःचं नाटक बसवून लेखन स्वतःचं कधी काही करत असतील किंवा जे गाजली नाटकं आहेत त्यांचं असेल, गद्य नाटक आणि पद्य नाटक म्हणजे संगीत नाटक आणि गद्य नाटक अशा नाटकांचं इथे वीस पंचवीस दिवस रोज त्याचं सादरीकरण व्हायचं, त्याचं परीक्षण केलं जायचं आणि त्यातला पहिला आणि दुसरा नंबर जो असेल त्याला राज्य नाटक नाट्य स्पर्धेमध्ये थेट एंट्री मिळायची. आणि हे परंपरा गेली अनेक वर्ष ती चालली, आता ती बंद पडली. तर अशा बंद पडलेल्या उपक्रमांचं पुनरुज्जीवन करण्याची गरज आहे. तशी धडपड दिल्ली मराठी प्रतिष्ठान दिल्लीमध्ये बऱ्याच प्रकारे करत आहे. मध्यंतरी मधुरा वेलणकरांचं जे मराठी भाषेवरचं त्यांचं जे कार्यक्रम आहे तो इथे आयोजित केला गेला. विशेषतः विनोद तावडे जेव्हा दिल्लीच्या वर्तुळात पोहोचले तर त्यांना मराठी भाषेचं आणि ते राज्यात असताना ते ते विभाग ते सांभाळायचे, त्यामुळे त्यांचं स्वतःच खूप या गोष्टीकडे लक्ष आहे. आणि दिल्लीतील मराठी विविध संस्थांना एकत्र करून मराठी भाषेसाठी काय करता येईल याबद्दलचं त्यांचं त्यांची खूप तळमळ आणि त्यांची धडपड चालू असते आणि त्यांचं मार्गदर्शन चालू असतं. विनय सहस्त्रबुद्धे या विषयामध्ये खूप आग्रही आणि सक्रिय असतात. जेव्हा प्रकाश जावडेकर दिल्लीमध्ये होते तेव्हा त्यांनी ते मानव संसाधन म्हणजे एच आर डी मिनिस्टर होते, त्या त्या अनुषंगाने सुद्धा मराठी भाषेसाठी जे जे करता येईल एन बी टी आणि साहित्य अकादमीच्या ह्याच्यामध्ये ते त्यांनी करण्याचा प्रयत्न केला होता. प्रत्येकाचं योगदान आहे. पवार साहेबांकडं जर माहीत नसेल तर म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेकांना माहीत नसेल की त्यांच्याकडे दरवर्षी एक सांस एक कल्चरल प्रोग्राम व्हायचा, तो विशेषतः शास्त्रीय संगीताचा व्हायचा. अनेक वर्ष तो ती परंपरा तिथे चालली आणि एका कार्यक्रमाला स्वतः अटल बिहारी वाजपेयी खास आवर्जून आलेल्याचं मला आठवतं. तर असे राम नाईकांनी अशाच प्रकारचे कार्यक्रम जेव्हा ते मंत्री होते तेव्हा त्यांनी केले. मनोहर जोशी जेव्हा स्पीकर होते, सुमित्राताई महाजन जेव्हा स्पीकर होत्या, त्यांनीही सांस्कृतिक महाराष्ट्र इथे आणण्याचा, दाखवण्याचा, जपण्याचा प्रयत्न केला. तर दिल्लीच्या महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर आपण एक आहोत, मग तिथे कुठलेही जात पात भेद सगळे बाजूला ठेवून, अभिनिवेश बाजूला ठेवून, भाषिक त्याच्या विचारधाराच्या बाजूला ठेवून इथे आपलं जे अस्तित्व आहे ते महाराष्ट्र म्हणून एकूणात असलं पाहिजे आणि तसं इथे राहील अशी अपेक्षा करतोय. आणि त्यामुळे काही वादंग ह्यावेळेस नक्कीच होणार नाही असं आपण अपेक्षा करायला हरकत नाही. आपण अटकेपर्यंत गेलेलो आणि पानिपतपर्यंत मर्दुमकी गाजवलेले मराठे महाराष्ट्राचे असे आपल्याला मानलं जातं. तर ती परंपरा आताही दोन दिवसाखाली म्हणजे जास्तीत आठ दहा दिवसाखाली शिंदे ज्योतिरादित्य शिंदेच्या एकूण याच्याबद्दल मूळ याच्यावर एक पुस्तक दत्ता जोशी यांनी लिहिलेलं आहे. तर त्यांनी तिथे बोलून दाखवलं की अरे इथं नाव सिंधिया का लिहिलंय, महाराष्ट्राबाहेर सगळे मला सिंधिया जरी ओळखत असला तर मी मूळ शिंदे आहे, ते मराठीत बोलले आणि मी मूळ शिंदे आहे आणि माझा उच्चार शिंदे व्हायला पाहिजे कार्यक्रमात सुद्धा आणि त्या पुस्तकात पुस्तकात तसा उल्लेख आहे. तर असा राज्याच्या बाहेर गेल्यानंतर आपलं भाषा आणि आपलं अस्तित्व हे दाखवत असताना त्यामध्ये कुठेतरी ती वीण विस्कटेल किंवा आपल्या आपल्या ज्या प्रतिमेला तडा जाईल जो मराठी माणसाच्या, त्यासाठी असा विचार इथे तरी किमान होणार नाही. आणि जर होत असेल तर तिथेच आपण त्यांना सामोपचाराने त्यांना समजावून सांगून तो मिटवला पाहिजे. आणि हे साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या एक पाऊलखणाचा एक मोठा ठसा, जसं शिंदेच्या काळामध्ये सदर बाजारमध्ये सदर चालवलं जायचं, ते हे जे तख्त फोडलं म्हणाले आणि सत्ता चालवली अक्षरशः महाराष्ट्राने इथे, तर तशाच प्रकारे आपलं अस्तित्व इथे त्याच जोरकसपणे दाखवण्याची गरज आहे आणि तिथे त्याला गालबोट लागेल असं कुठलंच वादंग छोटासा असा छोट्याशा कारणानं का होईना निर्माण न करणं हे आपल्या सगळ्यांच्याच हातात आहे, विशेषतः महाराष्ट्रातून इथे जमणाऱ्या एकाचा. आता तुम्ही सुरुवातीला मला एक प्रश्न विचारला, तयारी कशी चालली आहे, तर महाराष्ट्रातनं स्पेशल ट्रेन येते आहे. विशेषतः मुरलीधर मोहोळ मंत्री आहेत, तर त्यांनी तशा प्रकारचे खूप प्रयत्न केलेले आहेत आणि एक पूर्णच्या पूर्ण स्पेशल ट्रेन जशी घुमानला गेली होती तशीच ती महाराष्ट्रातनं दिल्लीमध्ये येते आहे. राहण्याच्या व्यवस्थेसाठी एक स्वतंत्र यंत्रणा कार्यरत आहे, त्याला ऑनलाईन बुकिंग सुरू आहे. त्यांच्या माध्यमातूनच जे येतील तर त्यांना अश्युअर्ड अशी राहण्याची व्यवस्था आहे. त्याचे काही त्याचे वेबसाईट आहे त्याची, त्या वेबसाईटवरती जर तुम्हाला डॉर्मेटरीचं तीन दिवसाचं राहणं, खाणं आणि जेवण आणि सगळंच असं अशी जी सुविधा आहे. स्पेशल रूम पाहिजे असेल तर रूमची पण सुविधा आहे. तर त्यामार्फतच जे बुकिंग करतील त्यांची सुविधा समिती करते आहे. त्या प्रत्येकाला काम वाटून दिलेलं असल्यामुळं साहित्य परिषदेचं स्वतःचं काम हे वेगळं आहे आणि आयोजक म्हणून संयोजक म्हणून सरदचं काम वेगळं आहे आणि संयोजन समिती जी आहे, स्वागत समिती आहे, त्यांचं काम वेगळं आहे. प्रत्येकजण आपापली जबाबदारी निभावतोय आणि सगळेजण आता सर महाराष्ट्रातून येणाऱ्यांचं आणि इथे साहित्यवरती जी चर्चा होणार त्याचं स्वागत करण्यास सज्ज आहेत.
धन्यवाद गणेशजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
नमस्कार, धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.